नरसी तालुका नायगाव येथील सोनकांबळे नरसी तालुका नायगाव येथील जागेवरील बांधकाम तात्काळ काढण्यासाठी तहसील करले नायगाव येथे देगलूर येथील सामाजिक कार्यकर्ते यादव धोंडेबा सोनकांबळे अमरुण उपोषणास बसले आहेत याबद्दल सविस्तर वृत्त असे की नायगाव तालुक्यातील मोजे नरसी येथील ग्रामपंचायत शासकीय गट क्रमांक दोनशे बावीस दोनशे तेवीस या जागेवर सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगणमताने सदर जागेवर टोलेजंग इमारती बांधून त्या भाड्याने देण्यात आहेत इमारतीचे भाडे ते स्वतः घेत असल्याने सदर जागेवरील अतिक्रमण काढण्यात यावे याकरिता देगलूर येथील सामाजिक कार्यकर्ते यादव सोनकांबळे यांनी दोन हजार एकवीस पासून ते आजपर्यंत या जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी लढा देत आहेत त्या झालेल्या ग्रामपंचायतीच्या शासकीय जागेवरील अतिक्रमण काढण्याच्या कार्यवाहीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड तहसीलदार नायगाव गट विकास अधिकारी पंचायत समिती नायगाव या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नरसी येथील ग्रामपंचायत ते ग्रामसेवकांना कार्यवाही करण्याचे आदेश देऊनही नरसी येथील निबर गट सरपंच व ग्रामसेवक यांनी सदर वरिष्ठांचे आदेश न जुमानता त्या आदेशाला केराच्या टोपलीला दाखवल्याचा आरोप यादव सोनकांबळे यांनी आपल्या निवेदनात केला आहे सन दोन हजार अकरा पासून ते आजपर्यंत हा प्रश्न निकालीने लागल्याने त्यांनी आज दिनांक दहा मार्च रोजी पासून तहसील कार्यालय नायगाव येथे ठिकाणी वेमुद अमरण उपोषण सुरू केले आहे सदर निवेदनाच्या प्रती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह जिल्हाधिकारी नांदेड मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड तहसीलदार नायगाव विकास अधिकारी पंचायत समिती नायगाव यांना देऊन उपोषणास सुरुवात केली असल्याचे निवेदनात म्हटले आहे बहुजन भारत फोर न्यूज साठी संभाजी वाघमारे